सूत्र 214. निराधारा ग्रहव्यग्रा मूढाः संसारपोषकाः एतस्यानर्थमूलस्य मूलच्छेदः कृतो बुधैः. ह्या आधारशून्य दुराग्रही जगाचा पोषक आधार पुरुषच असतो. ह्या अनर्थकारी संसाराच्या मुळाचा छेद ज्ञानीजनांनी केलेला आहे. नाथ सांगतात, इथे संसार म्हणजे भौतिक जग, घरदार, मुलं बाळं, मित्रपरिवार यांचा गोतावळा नव्हे. हा सगळा झाला बाहेरचा संसार. तो तसा मर्यादित आहे. पण माणसाच्या आतल्या संसाराचं काय? विचार, विकार, विखार, वासना, प्रेम, माया, ममता, ईर्षा, चिंता, दुराग्रह इत्यादी नानाविध भावभावनांसह आसक्ती आणि अहंकार तसंच अनेक प्रकारची द्वंद्व यांनी हा आतला संसार गजबजून गेलेला असतो. इतकंच नव्हे तर दर क्षणी त्यात भर पडत असते. तो सतत बदलत असतो. त्याचा मूळ आधार असतो आसक्ती आणि अहंकार. त्याच्या आसक्तीचे विषय आणि त्यांचं स्वरूप बाह्य उपलब्ध व्यक्ती, वस्तू, परिस्थिती यांनुसार बदलत असतं. हा बदल सकारात्मक की नकारात्मक हे सुद्धा पुन्हा त्याच्या तत्कालीन मनस्थितीवर अवलंबून असतं. एका अर्थी माणूस स्वतःच या जगाचा निर्माता, कर्ता, पोषणकर्ता, पालक, मालक असतो. आसक्ती आणि अहंकाराची मुळं ह्या संसार वृक्षाला घट्ट धरून फुलवत राहतात. माणूस अज्ञानापायी ह्या वृक्षाला विकार, विखार, वासना आणि षड्रिपूंचं खत पाणी घालून त्यांचं पोषण करीत राहतो. पण विरोधाभास असा की ह्या परिपुष्ट आभासी वृक्षाची सावली पुढे पुढे पडत जाते आणि माणूस त्या सावलीत जाण्यासाठी धावत राहतो. पण त्याला सुखाची सावली आणि सावलीचं सुख क्वचितच लाभतं. मात्र ज्ञानी माणसाला ह्या सगळ्याचं भान आणि मर्म यांचं भान आलेलं असतं. तो सर्वप्रथम या वृक्षाचा म्हणजे त्याच्या मुळांचा अन्नपुरवठा कमी कमी करत पूर्ण तोडून टाकतो.
वासना, विकार, विखार, लोभ, कामेच्छा, क्रोध, मोह, ममता, ममत्व इत्यादी भावभावनांची घातक रसद कमी करतो, तिची मात्रा कमी करतो. आपोआपच आसक्ती आणि अहंकार ही मुळं सुकू लागतात. परंतु ती सुद्धा जुनी जाणती असल्यानं सहजी आपली पकड सोडत नाहीत. छोट्या मोठ्या प्रसंगांच्या आधारानं तग धरण्याचा प्रयत्न करतात, परंतु हळूहळू त्यांचा धीर आणि आधार सुटू लागतो आणि एक दिवस त्यांचा मृत्यूच ओढवतो. आसक्ती आणि अहंकाराची मुळंच निराधार झाल्यानं हा आतल्या संसाराचा वृक्ष उन्मळून पडतो. मग तो पुन्हा रुजत नाही, वाढत नाही. एकदा का त्याचं पोषण थांबवण्यातला आनंदाचा अनुभव घेतला की तो माणसावर शांतीची सावली धरतो. एकदा या शांतीचं सुख लाभलं की माणूस पुन्हा वासना, विकार, विखाराच्या उन्हात जाण्याचा विचारही करणार नाही. आत्मज्ञानी नेमकं हेच मर्म जाणतो. आसक्ती आणि अहंकाराचं पोषण थांबवतो. त्यांना विषयवासनांचं अन्नद्रव्य देण्याचं बंद करतो. विषवृक्षाच्या वाढीला पायबंदच घालतो. त्यामुळे त्याची मनाची भूमी शुद्ध सकस होऊ लागते. तिच्यावर निराधार, निरासक्त, निरहंकारी शांतीची सावली धरली जाते. हीच आत्मज्ञानाचा प्रकाश देते. ह्या प्रकाशात त्याचं जीवन शांतवून टाकते. आसक्ती आणि अहंकारापासून मुक्ती ही खरी मुक्ती, हीच खरी शांती, हाच खरा शाश्वत आनंद, हाच खरा मोक्ष असं पुन्हा पुन्हा सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी वेगवेगळे दाखले देऊन सांगत आहेत.